रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपला द्यावी, केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा मतदारसंघावर दावा. नारायण राणे लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी द्या म्हणजे मविआचा खासदार 2.5 लाख मतांनी निवडून येईल, खासदार विनायक राऊत यांचं आव्हान. जळगाव लोकसभेत ठाकरे गटाच्या उमेदवारानं किमान डिपॉझिट वाचवून दाखवावं, मंत्री gulabrao patil यांचं ठाकरे गटाला खुलं आव्हान. भाजपची 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर, तर पहिल्या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, राजनाथ सिंहांना स्थान. भाजपच्या पहिल्या यादीत महाराष्ट्राच्या एकाही उमेदवाराचं नाव नाही, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. संत गजानन महाराजांचा आज प्रकट दिन, पालखी नगर प्रदक्षिणेमध्ये 50 दिंड्यांचा सहभाग. मुंबईकरांचा टॅक्सी रिक्षाचा प्रवास महागण्याची शक्यता, टॅक्सी रिक्षा भाडेवाढीचा प्रस्ताव परिवहन विभागाकडे. केडीएमसीच्या 12व्या घनकचरा प्रकल्पातील कचऱ्याला भीषण आग, आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळला.
समंदरों में
अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग सोहळ्यानिमित्त जगभरातील दिग्गज जामनगरमध्ये, तर आंतरराष्ट्रीय कलाकारांचं या ठिकाणी सादरीकरण.
खोया आया है तू जाने किस तरह, लेके कुछ तो है तुझसे।